मित्रांनो, लग्न हा शब्द पारंपरिक संस्काराभोवती फिरतो. धिंगाणा हा शब्द तथाकथित संस्कृती रक्षकांसाठी वादग्रस्त ठरू शकतो का? आता काहींच्या मते धिंगाणा हा शब्द मराठीमध्ये सामान्यतः गोंधळ, अराजकता किंवा अतिशयोक्तीपूर्ण वर्तनासाठी वापरला जातो. विवाहासारख्या शुभप्रसंगी हा शब्द वापरणे म्हणजे संस्काराला एक प्रकारे नकारात्मक रंग देण्यासारखं होईल. याऐवजी जर सनई चौघड्यांचे मुहूर्त किंवा विवाह सोहळ्यांचा हंगाम असा सकारात्मक शब्द हा माध्यमांनी वापरला पाहिजे. आणि मग यातून पुन्हा एकदा संस्कृती रक्षणाचा मुद्दा ऐरणीवर येतो. आधुनिक काळामध्ये आपण जे काही पाश्चात्य प्रभावामुळे जे काही विवाहातील पारंपरिक मूल्य जी काही पायदळी तुडवली आहेत किंवा कमी केली आहेत, तर त्याच्यामध्ये धिंगाणा हा शब्द वापरणं संयुक्तिक अनेकांना वाटणार नाही. आणि अशा स्थितीमध्ये मग संस्कृती रक्षकांचा आक्षेप असणं स्वाभाविक आहे. वास्तविकता जे काही विवाहाचं जे काही पारंपरिक स्वरूप आहे तर ते या डीजेच्या मोठ्या डान्स पार्ट्यामध्ये, सजावटीमध्ये कुठेतरी दूर निघून गेलेला आहे. आणि मग इथं या शोभेच्या नावाखाली जो काही गोंधळ पाहायला मिळतो, तर त्याच्यासाठी जे काही विवाह परंपरेच्या नावाखाली जो काही संस्कार हा शब्द वापरला जातो, त्याऐवजी धिंगाणा हा शब्दच आम्हाला जास्त संयुक्तिक वाटतो, वास्तवाशी सुसंगत असा वाटतो. त्यामुळे अलीकडच्या काळामध्ये विवाहाचं जे काही स्वरूप बदललेलं आहे, तर याच्यावर समाजाने चर्चा करणं किंवा याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. कारण एकीकडे मुलांची लग्न जुळत नाहीत आणि मग अशा स्थितीमध्ये जे काही आपण त्या गोष्टींना प्रोत्साहन देतो आहे, नवऱ्या मुलीची स्टेजवर एंट्री होते तर ती जी काही आपली पूर्वीच्या काळी सामाजिक सभ्यतेच्या हिशोबानं व्हायची, मोदीच्या पांघरुणामध्ये नवऱ्या मुलीचा चेहरा पूर्णपणे झाकलेला असायचा आणि आता ती काळा चष्मा लावून उत्तान स्वरूपाचे डान्स करत ती स्टेजकडे येते. नवरा मुलगाही तशाच प्रकारचे डीजे मध्ये डान्स घातला जातो, ढेरपोट्या काकू त्या लग्नात नाचतात, मामी नाचतात. आणि हे सगळी जी काही उत्तानपणा, सवंगपणा जो काही लग्न समारंभामध्ये आपण आणलेला आहे, तर यावर कुठेतरी चर्चा होणं, याला कुठेतरी प्रतिरोध निर्माण होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.